नंदुरबार जिल्हासाठी फार आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. खऱ्या अर्थाने आज चंद्रकांत रघुवंशी यांना न्याय मिळाला. दिलेला शब्द एकनाथजी शिंदे साहेबांनी पूर्ण केला आणि नंदुरबार जिल्ह्याला न्याय दिला आहे. चंदूभैयाच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचा बराचसा विकास झालेला आहे. शहादा शहराचा विकास त्यांच्या माध्यमाने आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि चंदूभैयाच्या या प्रयत्नांनी ह्या शहरात, या जिल्ह्यात बराचसा कार्यक्रम, बरेचसे विकास घडवून आणण्याचा पुनश्च शिंदे ठाकरे, सॉरी, शिंदे गटाच्या माध्यमाने प्रयत्न केले जाईल. धन्यवाद.
आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी आदरणीय चंद्रकांत भैया रघुवंशी यांना विधान परिषदेत प्रतिनिधित्व देऊन या नंदुरबार जिल्ह्याला एक चांगला न्याय दिलेला आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो. त्यांचा विकास ज्या त्याने व्हायला पाहिजे तर ते झालेलं नाहीये. पण आपण आज म्हणजे आनंद व्यक्त करतोय आम्ही का या अगोदरच धडगाव मतदारसंघातून आदरणीय आमशा पाडवी यांच्या माध्यमातून विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि या उपर आता विधान परिषदेमध्ये आदरणीय चंदूभाई यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आम्हाला निश्चितच अभिमान झालेला आहे, आम्हाला गर्व आहे आणि या नंदुरबार जिल्ह्यातला जो विकास खुंटलेला होता तो पुढे नेण्याचं काम शिवसेनेचे दोघं आमदार करणार आहेत, आम्हाला विश्वास आहे. आणि सर्व आमचे साथ, शिवसैनिकांचे साथ असेल, पदाधिकाऱ्यांचे साथ असेल, त्यांना साथ असेल आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याचा जो अनुशेष आहे तो भरून निघणार आहे, विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून निघणार आहे, हे आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.